आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
राजे समरजितसिंह घाटगे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे धडक. मतदारयादीतील घोळावर तातडीची मागणी. कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघातील मतदारयादीत मोठ्या प्रमाणात अनियमितता असल्याने राजे समरजितसिंह घाटगे यांनी आज जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. त्यांनी सांगितले की अनेक पात्र मतदारांची नावे वगळली गेली असून काही ठिकाणी मयत आणि दुबार नावे कायम आहेत. मुख्य आरोप असे आहेत की कागल प्रभाग दहामधील तीनशे बेचाळीस मतदार गायब, आठशे बावीस दुबार नावे, चारशे अठ्ठावन्न मयत मतदारांची नोंद, एका घरावरच छत्तीस मतदारांची नोंद. राजे समरजितसिंह घाटगे यांनी तातडीने दुरुस्ती करून मतदारांना न्याय द्या अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे.
दिवाळी स्पेशल ऑफर. नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.